नांदेडच्या कुंटूर तांडा येथील प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रेय सुगावे हे सेवानिवृत्त झाले. यामुळे त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाहुयात. प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, शासकीय अधिकारी बनण्यासाठी मोठ्या महागड्या शाळेमध्ये जाऊन शिक्षण घ्यावे लागते असे काहीच नाही, तर आपली मुले ग्रामीण भागातील आश्रम शाळेमध्ये देखील शिक्षण घेऊन शासकीय अधिकारी बनू शकतात, यशोशिखर गाठू शकतात, आपले जीवन यशस्वी करू शकतात, असे मत नांदेडच्या कुंटूर तांडा येथील प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रेय सुगावे यांनी व्यक्त केलं. ते सेवानिवृत्ती कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
अ, सुगावे दत्तात्रय विक्रम, मुख्याध्यापक, अ, प्राथमिक आश्रमशाळा कुंटूर तांडा या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णवला माझी या ठिकाणी नेमणूक झाली असून अ, ही आश्रमशाळा विजाभज गव्हर्मेंटतर्फे चालते आणि या ठिकाणी निवासी विद्यार्थी असतात. अ, या ठिकाणी पूर्ण आदिवासी समाजाचे, एन टी समाजाचे, अ, पूर्ण नांदेड जिल्ह्यामधील अ, बऱ्याच तालुक्यामधून या ठिकाणी अ, ज्ञानदानाच्या कामासाठी या ठिकाणी शिक्षणासाठी मुलं या ठिकाणी येतात आणि जे होतकरू आहेत अ, त्या मुलांना इथं राहण्याची, अ, खाण्यापिण्याची सगळी व्यवस्थित सोय असल्यामुळे आणि शिक्षणाचीसुद्धा अ, व्यवस्थित अशी सोय असल्यामुळं या ठिकाणी यावर्षी तर मी असं सांगेन की अ, जून महिन्यामध्येच या ठिकाणी ॲडमिशन बंद झालेलं आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्राला एवढं या ठिकाणी योगदान आहे. आमचा पूर्ण स्टॉफ प्राथमिक, माध्यमिक, अ, उच्च माध्यमिकचा जो स्टॉफ आहे तो तरुण तडफदार आणि अ, कर्तव्य म, ते एकनिष्ठ आहेत. त्यासाठी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामधून अ, चोहोबाजूकडून या ठिकाणी विद्यार्थ्याचं आगमन असतं आणि या ठिकाणी ते मुलं भरपूर प्रमाणात अभ्यास करतात आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणची जी मुलं गेलेली आहेत शिकून ते एकदम चांगल्या पदावर M B B S doctor, I S S सुद्धा मुलं या ठिकाणून शिकून गेलेली आहेत. आणि असं माझं म्हणणं आहे की अ, आश्रमशाळा ही एक लोकांच्या मनामध्ये एक भावना वेगळी होती, आश्रम म्हणजे तिथं राहून जाऊन राहावं का, पण तसं नाही. परंतु गव्हर्मेंटनंच या ठिकाणी अ, आदिवासी आश्रमशाळा असल्यामुळे आपली अ, त्या ठिकाणी अ, ज्ञानदानाचं काम कार्य फार गव्हर्मेंटनंसुद्धा याच्याकडे बारकाईनं लक्ष ठेवून अ, खूप सोयीसुविधा या ठिकाणी विद्यार्थ्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि माझं एवढंच म्हणणं राहील अ, पूर्ण अ, लोकांना की बाबा ह्या शाळेमध्ये अ, प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं.
मुख्याध्यापक दत्तात्रय सुगावे हे एकतीस जुलै रोजी श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक आश्रमशाळा कुंटूर तांडा या शाळेमध्ये बत्तीस वर्ष शिक्षक सेवा करून सेवानिवृत्त झालेत. त्यानिमित्त त्यांचा आज शाळेच्या वतीनं सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बालाजी पवार, के आर राठोड, प्राध्यापक शंकर राठोड, डॉक्टर विलास पवार, जीवन पवार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.